नमस्कार, चिकनवाले चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा वनस्पतींच्या शोधात आहोत, जे की आपल्या शेळ्यांना उपयोगी आहेत चाऱ्यासाठी. तर आपण आज आपल्या शेळ्यांना चाऱ्याला घेऊन आलेलो आहे आणि तिथे आपल्याला अजून एक वनस्पती आढळली आहे, ती आहे बोर. जे आंबट बोर असतं आपण खातो, ती ही वनस्पती आहे. खूप काटे आहे तिला, पण तरीही शेळ्यांना ती खायला आवडते. ते कशा पद्धतीने खातात ते माहीत नाही, पण काटेही त्यांना टोचत नाही आणि त्याचा पालाही ते खूप उत्तम रीतीने खातात. अशा पद्धतीच्या शेळ्या एकदम हुशार प्राण्यांमध्ये मोडतात. तर त्यांच्यासाठी हे चांगलं खाद्य आहे. रानावनामध्ये कमी पाण्याच्या ठिकाणी ह्या वनस्पती ज्या आहेत त्या आढळतात. असंच आपण चारायला गेल्यानंतर भरपूर ठिकाणी बोरीची झाडं जी आहेत ती असतात. आता सध्याचा बोराचा सीझन निघून गेलेला आहे, फक्त पाला राहिलेला आहे, त्यामुळे ह्या छान पद्धतीने ह्यांना खात आहेत.